तरुण पिढी ही देशाचं भविष्य आहे आणि तरुण पिढीने ठरवायला पाहिजे की एखादा नेता येतो, आश्वासनं देतो आणि निघून जातो आणि पाच वर्षांनी परत तीच आश्वासनं घेऊन आपल्याला तो सांगतो की आता आपल्याला विकास करायचा आहे, आपल्याला बदल करायचा आहे. मग मागच्या पाच वर्षात काय झालं? तर आता खऱ्या अर्थाने जर आपल्याला वेगळ्या वळणावरती जायचं असेल तर आता ह्या भूलथापांना, ह्या आश्वासनांना बाजूला सारलं पाहिजे. आपली तरुण पिढी म्हणजेच उज्ज्वल भविष्य निर्माण करू शकते, यांना बाजूला सारलं पाहिजे. यांची वैचारिकता, यांची मानसिकता सर्वसामान्य अडच्या अडचणी सोडवण्याची किंवा सर्वसामान्यांना समृद्ध करण्याची अजिबात नाही. जे काही चाललंय ते सगळं त्यांच्या फायद्यासाठी चालू आहे. याचा विचार तरुणांनी आज खरंच करण्याची गरज आहे. आजची वेळ गेली तर असेच पाच वर्ष, दहा वर्ष निघून जातील. जे आजोबांनी केलं तेच वडिलांनी केलं, वडिलांनी केलं तेच आपण करतोय आणि आपल्या पाठीमागं सुद्धा आपली मुलं सुद्धा तेच करतील. आज बदल झाला, घडी गेली तर पिढी जाते, तसं आपल्याला आज बदलायची गरज आहे.